तर आता आम्ही निघालो आहे मंदिराकडून आणि आता गेलोच म्हणजे आता जेवतो आम्ही आणि मग तुम्हाला वेंगुर्ल्या बंदरावर नेल, मी तो व्ह्यू दाखवेल काय आहे कसं काय आहे.
हे नाही का गणपती नाही.
तर आता आपण जातोच आहे वेतोबाच्या मंदिराकडे, बट थांबायचं कारण असं तर तुमका दाखवतोय वाईच. एकच मिनटं थांबा, एक मिनटं, एकच मिनटं देवा, मी दाखवतोय काय आहे तो सीन. तर ह्या बघा, ह्या ब्रिज आहे, तुमका आता समजलाच असतला कशाक थांबवलंय. फक्त एक व्ह्यू बघा, समोर डोंगर आणि ही जी खाली आहे ही नदी बघा. आणि तुम्हाला अजून एक प्रश्न, म्हणजे प्रश्न नाही जाऊन दे चला, ही जी आहेत ना ही मँग्रोव्हची झाडं आहेत सगळी लाईनीत, या बाजूला त्या बाजूला, मधी पाणी, म्हणजे खाडी आहे ही, सॉरी नदी नाही, चुकलं माझं पण. आता हा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला तो पण सांगा आम्हाला. आणि आपल्याला आता त्या साईडला जायचं आहे वेतोबाच्या मंदिराकडे, या साईडला आलं वेंगुर्ला. तर चला आपण त्या मार्गे जाऊया आता मंदिराकडे. आता आम्ही थांबलोय जेवायला. जेवायला तर कुठे, तर हॉटेल नार्वेकर. हे बघा दाखवतो तुम्हाला.
जीपी आहे जीपी.
काय तर आता इलाव रेड्डीच्या गणपती, आता पहिला दर्शन करता मग तुमका माहिती देते सगळी.
कुटुंबाचं कल्याण करून, रक्षण करून, त्यांच्या कामाधंद्यात बरकत देऊन, त्यांचे काय कामधंदा करतात त्यांच्या कामात त्यांना यश मिळून, काय अडीअडचणी असतील त्यांची काय मनोकामना आहे ती पूर्ण करून, त्यांचं जाऊन संरक्षण करून, रक्षण करून, कुटुंबाचं कल्याण करून, त्यांच्या काय मनोकामना आहेत त्या पूर्ण करून उपकार.
नाही नाही जात नाही रे मेल्या, हैसूनच दाखवते. <clears throat> तर हे बघा इकडनं तुम्ही सरळ थेट खाली जाऊ शकता किनारपट्टीवर, तर पूर्ण तुम्हाला जायची सोय आहे. इकडनं यांनी पायऱ्या बिऱ्या केल्यात, तिकडे तुम्ही जाऊन मस्ती पण करू शकता.
तर आता आपण आलेलो आहोत रेड्डीच्या गणपतीला. तर गणपती बाप्पा आणि कोकण हे नातं तसं अटूट आहे आणि जुनं आहे, कारण का कोकणात गणपती बाप्पाचा जो सण आहे तो खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तर तुम्हाला आता साधारण मी रेड्डीच्या गणपतीची थोडीशी गोष्ट सांगतो. तर रेड्डीचा गणपती हा प्रामुख्याने वेंगुर्ल्या तालुक्यात रेड्डी या किनारपट्टीवर वसलेलं हे मंदिर आहे. तर रेड्डीचा जो गणपती आहे तो सन एकोणीसशे शहात्तर साली हे मंदिर बांधलं आणि त्याचा दृष्टांत असा आहे की इकडे कांबळी म्हणून एक गृहस्थ होते, त्यांना स्वप्नात ह्या मूर्तीचा दृष्टांत झाला. बट त्यांनी पहिले एक दोन वेळा त्या ह्याच्यावर विश्वास नाही ठेवला, बट ते स्वप्न त्यांना सतत कंटिन्यू येत मग पडत राहिलं. त्याच्यामुळे इकडे त्यांनी रेड्डीच्या किनाऱ्यावर खोदकाम केलं. तर त्यांना खरोखरच इकडे ती गणपती बाप्पाची मूर्ती आणि त्यांचे वाहन म्हणजे जे उंदीर, त्या दोघांची मूर्ती तिकडे सापडली. तर ह्या गणपतीची अशी काय म्हणजे वैशिष्ट्य आहे तर ते सांगतो आता. तर तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती सहसा चतुर्भुज अशी म्हणजे चार हातांची बघितली, बट ही जी मूर्ती आहे ती दुभुज म्हणजे दोन हातांचीच आहे. हे या गणपतीचं खास वैशिष्ट्य. आणि ही मूर्ती जी आहे ही सहा फूट उंचीची आहे आणि दो तीन चार फूट अशी, तीन एक फूट अशी मानून घ्या, दोन अडीच फूट गण उंदराची अशी मूर्ती आहे, म्हणजे जे मूषक राजा आहेत ते. तर आता मी तुम्हाला आज वेंगुर्ल्याचा वेतोबा आणि श्री गणपती बाप्पा रेड्डीचा हे दोन दाखवली मंदिर. आणि जर तुम्हाला फिरायचंच असेल तर ह्या बघा, ही जी वाट गेली आहे ना तिकडनं तुम्ही थेट खाली रेड्डीचा किनारपट्टी आहे तिकडे जाऊ शकता. पण इकडनं तुम्हाला वरून बघता येईल आणि त्या साईडने एक रोड गेलाय तो मी दाखवेल तुम्हाला. तिकडनं तुम्ही सरळ त्या किनारपट्टीच्या खाली जाऊन तुम्ही मस्ती पण करू शकता. म्हणजे तुम्ही इकडे आलात तर गणपती बाप्पाचं दर्शन पण घ्याल आणि हातवात तुम्ही किनारपट्टीवर जाऊन तुम्ही मस्त एन्जॉय पण करू शकता. तर आता चला आम्ही पण निघतो घरी जायला आणि मध्ये जरा वाईट चाय पिऊया, तेव्हा दाखवते जरा चाय पिताना आमच्यासोबत तुम्ही पण चाय घ्यावा ना. चला तर सर्वप्रथम शुभ सकाळ तुमका. तर सकाळी इलय काय ता सांगते, काल आमका व्हिडिओ एंड करूक भेटलो नाही, कारण का काल आपणाक रेड्डीकच वाजले, रेड्डीच्या गणपतीकच साडेसहा सात वाजले, साडेसहा वाजले. त्याच्यामुळे नंतर काळोख पडलो आणि मग काय मा फोन फोनवरून जास्त माका व्हिडिओ नीट काढूक भेटली नाही, म्हणून आत्ता हय सकाळी एंड करते. तर कालचा आपलो प्रश्न, कालचा प्रश्न काय होतो की एक वेंगुर्ल्या तालुक्यात एक दीपस्तंभ आहे किनारपट्टीवर, तर बाकीचे जे सात सहा आहेत, सॉरी सहा अजून दीपस्तंभ आहेत, टोटल सात आहेत कोकणात. एक वेंगुर्ल्यात झाला, बाकीचे सहा कुठे आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि नक्की सांगा, जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला, पण गुगलवर भेटतील. तर तुम्हाला आपला कालचा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या व्हिडिओत एंटरटेनमेंट असतंच, प्लस इन्फोटेनमेंट पण असतो, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एंटरटेनमेंट पण होण्यासाठी आणि इन्फॉर्मेशन पण भेटण्यासाठी.
आणि कर किती वेळ लागतो सबस्क्राईब करा. काय जरा कोकणातल्या पोराक पण वाटत नाही बाबा होता तुमची साथ माका. आणि आपण एक आता नवीन उपक्रम पण सुरू करणार आहोत, त्याची पण व्हिडिओ मी घेऊन येतले तुमका. आपल्या कोकणासाठीच जातो उपक्रम, त्याच्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आपल्या कोकणाची संस्कृती आणि माहिती ही आपल्या विविध लोकांना म्हणजे पूर्ण जगभरात पोचवा. का आणि ती पोचवायची कशी, तर तुम्ही व्हिडिओला शेअर करा आमच्या. तर चला जास्त टाईम नाही घेत, तुमचं असंच प्रेम आमच्या पाठीशी राहून दे. आणि तुम्ही आता आम्हाला कमेंट्समध्ये तुम्ही पण सांगत जावा की तुम्हाला कोणत्या व्हिडिओ बघायला आवड आवड आवडतील, म्हणजे कोणती लोकेशन, कोकणातील कोणती विविध लोकेशन किंवा स्थळं जिकडे मी जाऊन भेट देऊ, आणि तुम्हाला त्या व्हिडिओ मी नक्की तुमच्यापर्यंत घेऊन येईन. धन्यवाद.